नमस्कार, me aani swami परिवारात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण व्रताविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. केवळ अपत्याप्राप्तीसाठीच नव्हे, तर जीवनातील सर्व दुःखे आणि संकटावर मात करून मोक्षाचा मार्ग दाखवणारी ही तिथी म्हणजे पुत्रदा एकादशी. भगवान विष्णूंना समर्पित असलेला हा दिवस वर्षातून दोन वेळा येतो आणि आपल्याला साक्षात परमेश्वराचे आशीर्वाद प्राप्त करण्याची सुवर्णसंधी देतो. ही एकादशी पुत्रदा म्हणजे पुत्र देणारी म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार एकादशीचे व्रत म्हणजे साक्षात भगवंताची आराधना असते. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशीपैकी पुत्रदा एकादशी 2 महिन्यात येते. एक पौष डिसेंबर जानेवारी महिन्यातील शुक्ल पक्षात आणि दुसरी श्रावण म्हणजे जुलै ऑगस्ट महिन्यातील शुक्ल पक्षात. तिथी जरी दोन असल्या तरी या दोन्ही एकादशीचे महत्त्व, व्रतविधी आणि फल समानच आहेत. विशेषतः श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी आपल्या महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात अत्यंत भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळस्वरूपाची म्हणजेच बाळगोपाळाची विशेष पूजा केली जाते आणि उपवाससुद्धा केला जातो. या एकादशीचे महत्त्व आपल्याला एका प्राचीन कथेमधून समजते. प्राचीन काळात भद्रावती नावाच्या नगरीवर एका सुकेतुमान, काही ठिकाणी सुकेतुमान नावाचा धर्माभिमानी राजा राज्य करीत होता. राजा अत्यंत पराक्रमी, धार्मिक आणि प्रजेचा लाडका होता. त्याची पत्नी राणी शौव्या देखील रूपवान, सात्विक आणि पतिव्रता होती. राजघराण्यात ऐश्वर्य, सुख आणि समृद्धीची कोणतीही कमतरता नव्हती. राजाचे विशाल साम्राज्य होते, परंतु एवढे सगळे असूनही राजा सुकेतुमान एक चिंता सतत सतावत होती. ती म्हणजे त्यांना पुत्र नव्हता. पुत्रहीन राजाला राज्याच्या वारसदाराची तर चिंता होतीच, पण त्याहून मोठी चिंता पूर्वजांच्या गतीची होती. आपल्या मृत्यूनंतर पिंडदान करण्यासाठी कोणी नाही, आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळणार नाही या विचाराने राजा व्याकुळ होत असे.
पुत्रप्राप्तीसाठी राजाने अनेक यज्ञ, दानधर्म आणि व्रते केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एकदा पुत्र चिंतेने ग्रासलेला राजा आपले राज्य आणि राणीला सोडून दुःखी अंतःकरणाने घोड्यावर बसून स्वार होऊन एका घनदाट अरण्यात निघून गेला. तो अनेक दिवस अरण्यात भटकत राहिला. पाणी आणि अन्नाशिवाय त्याची अवस्था दयनीय झाली. त्याला आपले जीवन निरर्थक वाटू लागले. अखेरीस एका सुंदर सरोवराच्या काठी त्याला अनेक मुनींनी आश्रय दिले. ते मुनी वेदपठण करण्यात मग्न होते. थकून गेलेल्या राजाने त्या मुनींना साष्टांग नमस्कार केला आणि हात जोडून उभे राहिला. मुनींनी राजाला त्यांची अडचण विचारली. राजाने आपली व्यथा सांगून विचारले, माझ्या पूर्वजांना शांती मिळावी आणि मला पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी मी कोणते व्रत करावे ज्यामुळे माझे जीवन सफल होईल? राजाची कळवळीची विनंती ऐकून त्या मुनींनी राजाला सांगितले की आज पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी आहे. तुम्ही या तिथीचे शास्त्रोक्त विधीनुसार व्रत करा. या व्रताच्या पुण्याईने तुम्हाला निश्चितपणे तेजस्वी पुत्राची प्राप्ती होईल. आणि मुनींनी दिलेल्या वचनानुसार राजाला विश्वास बसला आणि त्याने त्वरित एकादशीच्या व्रताचा संकल्प केला. राजा सुकेतुमानाने मुनींच्या आज्ञेनुसार पूर्ण भक्तिभावाने एकादशीचा उपवास केला आणि भगवान विष्णूंची आराधना केली आणि द्वादशीला पारणा करून व्रत पूर्ण केले. या व्रताच्या तीव्र प्रभावाने काही काळानंतरच राणी शैव्याला एक सुंदर, तेजस्वी आणि पराक्रमी पुत्र झाला. राजा सुकेतुमानाचा आनंद गगनात मावेना. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीच्या व्रतामुळे राजाची चिंता दूर झाली आणि त्याला राज्याचा वारसदार मिळाला. तेव्हापासूनच ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे ते सर्व भक्त पूर्ण श्रद्धेने पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. हे व्रत केवळ अपत्य देणारे नाही, तर जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि अंतिम मुक्ती देणारे मानले जाते. या व्रतामध्ये दशमीच्या दिवशी सात्विक आहार घेऊन रात्री लवकर निद्रा घ्यावी लागते. एकादशीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूंची पंचोपचार पूजा करावी लागते. मी पुत्रप्राप्तीसाठी हे व्रत करत आहे असा संकल्प करून दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि तुळशी आणि फळांचा नैवेद्य महत्त्वाचा असतो.
आणि द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन देऊन योग्य वेळी पारणा करावी. तर प्रिय भक्तांनो, राजा सुकेतुमानाची ही कथा आपल्याला हेच शिकवते की भक्ती आणि श्रद्धेने केलेले कोणतेही कर्म कधीही व्यर्थ जात नाही. केवळ एका व्रतामुळे राजाचे दुःख दूर झाले आणि त्याचे आयुष्य आनंदाने भरून गेले. तुम्हीही हे व्रत पूर्ण भक्तिभावाने करून भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करा. जाण्यापूर्वी तुमच्यासाठी माझा एक प्रश्न आहे. राजा सुकेतुमानाला पुत्र चिंतेतून मुक्ती मिळाली. तुमच्या आयुष्यात अशी कोणती चिंता किंवा कोणती अडचण आहे जी तुम्हाला वाटते की भक्तीच्या मार्गाने किंवा परमेश्वराच्या कृपेने दूर होईल? तुमचे अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि me aani swami या चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.